राज्यातील दुष्काळाचा इतिहास पाहता पाण्याची बचत करणे हे प्रत्येक नागरिकाचे मूलभूत कर्तव्य आहे. चांगल्या पर्यावरणासाठी Why Waste Y E W S application तयार करण्यात आलं आहे. यामध्ये सहभागी होऊन महाराष्ट्र दुष्काळमुक्त आणि टँकरमुक्त करावा, असे आवाहन उच्च व तंत्रशिक्षण मंत्री Chandrakant Patil यांनी केलं. जलसंधारणाला प्रोत्साहन देण्यासाठी Why Waste Y E W S application आणि डॅशबोर्डचे मंत्री पाटील यांच्या हस्ते डॉक्टर होमी भाभा स्टेट युनिव्हर्सिटी इथं आज उद्घाटन करण्यात आले. त्यावेळी पाटील बोलत होते. याप्रसंगी उच्च व तंत्रशिक्षण विभागाचे प्रधान सचिव विकासचंद्र रस्तोगी, उच्च शिक्षण संचालक डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर, उपसचिव अशोक मांडे, उपसचिव अजित बाविस्कर, युनिसेफ मुंबई कार्यक्रमाचे अधिकारी बालाजी भरकट, युनिसेफ मुंबई सल्लागार प्रियंका शेगडे, श्रुती गणपते, ग्रीन स्किलिंग प्रकल्प अधिकारी स्नेहा गौर व संबंधित अधिकारी उपस्थित होते. मंत्री पाटील म्हणाले, महाराष्ट्राचा वॉटर स्टँडर्डशिप कार्यक्रम तरुणांच्या सहभागातून आणि शाश्वत पद्धतीद्वारे पाणी टंचाई दूर करण्यासाठी तयार केला आहे. या कार्यक्रमाचं उद्दिष्ट सात लाख दहा हजार तरुणांना सक्षम करणे, त्यांना साधने पुरवणे, त्यांचा आत्मविश्वास वाढवणे आणि एकत्रितपणे पाणी, पर्यावरण आणि शाश्वतता यावर काम करण्यासाठी प्रोत्साहित करणे आहे. कृती आणि कल्पनांद्वारे हे स्वयंसेवक राज्यातील दोन पॉईंट सात दशलक्ष लोकांना प्रेरित आणि प्रभावित करतील, ज्यातून लक्षणीय पाणी बचत होईल. आतापर्यंत या तरुणांनी जवळपास दोन लाख नागरिकांना या चळवळीशी जोडून घेतलं आहे. चार महिन्यातल्या या प्रयत्नांमुळे एक लाख बत्तीस हजार पाचशे छप्पन्न घनमीटर पाण्याची बचत झाली असून ते पाणी एकावन्न ऑलिम्पिक आकाराच्या जलतरण तलावांच्या समतुल्य आहे. जलसंधारणाची मोठी चळवळ उभारण्याची ही सुरुवात आहे. महाराष्ट्रातील एक हजार चारशे ग्रीन क्लबमधील चाळीस हजार युवक स्वयंसेवकांचं जलसंवर्धनासाठी उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल मंत्री पाटील यांनी अभिनंदन करून महाराष्ट्रातील जास्तीत जास्त तरुणांना या चळवळीत सामील होण्याचं आवाहन केलं. प्रधान सचिव रस्तोगी म्हणाले, उच्च व तंत्रशिक्षण विभाग आणि युनिसेफ यांच्या सहकार्यानं महाविद्यालयीन युवकांच्या सहभागानं नैसर्गिक संसाधनांचं संरक्षण तसंच पाण्याची बचत हे अभियान राबवण्यात येत आहे. या अभियानाअंतर्गत राज्यातील तेरा निवडक जिल्ह्यातील सर्व महाविद्यालयात शिकत असलेल्या युवक युवतींची वातावरण, हवामान बदल आणि पाणी बचत याविषयी माहिती वृद्धिंगत करणे, कौशल्य विकसित करण्यासाठी प्रशिक्षण घेणे, शैक्षणिक संस्था स्तरावर ग्रीन क्लबची स्थापना करणे, पाणी बचतीच्या उपाययोजना राबवणे इत्यादी उपक्रम राबवले जात आहेत. उच्च व तंत्रशिक्षण विभाग, UNICEF Maharashtra, Centre of Environment Education India, Aquadam Pune यांच्या सहकार्यानं व्हाय वेस्ट वायईडब्ल्यूएस ॲप तयार करण्यात आले आहे. यामध्ये सात लाख दहा हजार तरुणांची नोंदणी करण्याचं उद्दिष्ट आहे. तरुणांसाठी एक व्यासपीठ तयार करून त्या माध्यमातून त्यांना जलसंधारणाची आवड निर्माण व्हावी, हा या मागचा प्रयत्न आहे. हे ॲप दैनंदिन पाणी बचतीसाठी नोंद ठेवण्यासाठी एक साधन असून पाणी गळती दुरुस्त करणे, नळाचा प्रवाह कमी करणे, शॉवरऐवजी बादलीने पाणी वापरणे, दात घासताना किंवा दाढी करताना पाळी पाणी वाया जाणार नाही याची काळजी घेणे, ग्रामीण भागात शोषखड्डे व पाझरखड्डे बनवण्यास प्रवृत्त करणे अशा छोट्या छोट्या सवयींसाठी प्रोत्साहित करते.